कृष्णारी भावानो, दिवसात सुरुवात झाली हो का अशी भगोली उचलून. तिथनं पुचलो डायरेक्ट गावात. तर गावात होतं पोरांतर्फे नाश्ता वाटायला चालू होता. तेवढंच 1000-1200 लोकांनी वाटलं आणि तिथनं हल्लो आपण बाहेर. बाहेर म्हणजे गावातनं बाहेर आलो बघायला हायवेला आपल्याला पंपाव. इथं बघितली तर इतकी खतरनाक अशी गर्दी होती ना राव, एवढ्या गर्दीतनं काढली कशी तर वाट आणि पोचलो डायरेक्ट घरी. घरी आले ते मित्रा घरी तेवढीच एक 7-8-10 वारकर जेव घालायची होती, ते त्यांना जेवण वाढलं आणि तिथनं पोचलो गावात. तर ही आपली जोडीदार वर होती फुलं टाकाय आणि इथं आले श्री माऊलींचं पालखींचं इथं होतं स्वागत. तिथनं आली पालखी, पालखी आणली तशी ठेवली डायरेक्ट इथं विसाव्यापाशी. इथं विसाव्यापाशी दर्शन घ्यायला लावले. मग काय रांगत माणसं बिनसं दर्शन घेत होते. आपलं बी एक 5 मिनटात दर्शन झालं आणि आपण बी आलो आत बघायला, म्हणजे मग काय कशी सिस्टीम आहे. तिथनं पुचलो, म्हटलं बाहेर येऊन बघावं कसं आहे. तर हे आपले मित्र मंडळी सगळी फिरत होती. मग तिथनं पोचलो डायरेक्ट आपल्याला बघायची होती बंधुभेट. मग गेलो बंधुभेट बघाय, तिथे मुलकाची गर्दी. तसंच गाडी ओढत ओढत गेलो, गर्दीनं काय राव लय त्रास देत होते. पण तिथनं पोचलो डायरेक्ट हा आपल्या जोडीदारांपाशी. हे बी लय लाजत होती पण असं.